पैठण छत्रपती संभाजीनगर रस्ता चौपदरीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. गुरुवारी नव्याने तयार करण्यात आलेल्या रस्त्यावर पिंपळवाडी फाट्यावर अचानक खड्डा पडला आणि त्यामध्ये शाळेची धावती बस अडकल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. पैठण छत्रपती संभाजीनगर रस्ता चौपदरीकरणाचं काम एका माजी केंद्रीय मंत्री यांच्या भावाने एक्केचाळीस टक्के कमी दराने घेतलं होतं. दोनशे एकोणनव्वद कोटी रुपयांमध्ये टेंडर झालेल्या या रस्त्याच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. वेगाने सुरू असलेल्या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचं गुरुवारी समोर आलंय. शाळेची बस पिंपळवाडी फाट्याजवळ फसली. बसचा वेग कमी असल्याने बसमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना कोणतीही इजा झाली नाही. बस याच ठिकाणी तासभर रस्त्यावर अडकून पडली. चालकाने वेळेवर नियंत्रण मिळवल्याने सुदैवाने एकही विद्यार्थी जखमी झाला नाही. नव्याने तयार करण्यात आलेल्या डांबरी रस्त्यावर खड्डा पडल्याने गुत्तेदाराचे पितळ आता उघडे पडले. Gautam Mankar, M C N news, Paithan.